परवा जेव्हा ती बातमी कानावर पडली तेव्हा बराच वेळ असं वाटत होतं की आपलंही स्वप्न असावं, परंतु दुर्दैवाने ते स्वप्न नव्हतं आणि पूर्ण महाराष्ट्र दुःखामध्ये त्या ठिकाणी बुडून गेला. दोन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. प्रत्येक माणसाला वाटतं की माझ्या घरातलं कोणीतरी गेलंय. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दादांनी स्पर्श केलेला आहे. प्रत्येकाला या ठिकाणी मोठं करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. या शहरामध्ये एक्क्याण्णव साली दादा जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघ पिंपरी-चिंचवड शहर त्याच्यामध्ये होतं तेव्हा दादा या शहराचे खासदार झाले आणि तेव्हापासून या शहरावरती दादांनी मनापासून प्रेम केलं. जितकं प्रेम बारामतीवर केलं तितकंच प्रेम पिंपरी-चिंचवड शहरावरती दादांनी केलं. इथला प्रत्येक कार्यकर्ता घडवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने दादांनी इथला कार्यकर्ता घडवला. दादा कार्यकर्ता ओळखायचे, त्याच्यात काय क्षमता आहे, त्याच्यात काय कमतरता आहे हे नेहमी दादांच्या लक्षात यायचं आणि मग त्या त्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे दादांनी त्या ठिकाणी त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली. मलासुद्धा स्थायी समितीचं अध्यक्षपद त्या ठिकाणी दोन हजार सात साली दिलं. अतिशय लहान वयामध्ये त्यावेळेस त्यांनी दादांनी मला ती संधी दिली आणि त्या काळामध्ये काम करताना जे स्वातंत्र्य दादांनी दिलं, नंतरच्या काळामध्ये सुद्धा अनेक वेळा अनेक पदं द्यायचं काम केलं. पिंपरी-चिंचवड शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दादांनी मला दिली. आणि दादा काम करताना नेहमी विरोधकाला सुद्धा समान न्याय द्यायची भूमिका दादांची असायची. सुरुवातीच्या काळात या ठिकाणी आम्ही काम करत असताना विरोधी पक्षात मी सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचा स्वर्गीय अंकुशभाऊ लांडगेच्या नेतृत्वाखाली नगरसेवक झालो. विलास शेठ लांडे पाटील माझे काका आहेत. आम्ही काम करताना पक्षभेद विसरून त्या ठिकाणी काम करायचो. अंकुश भाऊंचं स्वप्न होतं त्यावेळी सर्वे नंबर एकचा विकास व्हावा. दुर्दैवाने अंकुश भाऊंचं दुःखद निधन झालं. त्यावेळेस त्यांचं जे स्वप्न होतं, अपूर्ण राहिलं स्वप्न होतं, अंकुश भाऊंचं स्वप्न होतं की आपल्या भोसरीमध्ये एक नाट्यगृह व्हावं. आणि विलास शेटणी आणि आम्ही सगळ्या नगरसेवकांनी दादांना सांगितले, दादा आपल्याला ते नाट्यगृह उभं करायचं आहे आणि स्वर्गीय अंकुश भाऊंचं त्या ठिकाणी नाव दिलं. दादांनी अतिशय मोठ्या मनाने ताबडतोब तो निर्णय घेतला. विरोधी पक्षाच्या प्रत्येक नगरसेवकाला त्या ठिकाणी सुलभाताई मगाशी या ठिकाणी बोलून गेल्या, सीमाताई बोलल्या, हे सगळे संख्येने कमी होते, परंतु दादा त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या नगरसेवकांची सुद्धा कामं करायची. सुरुवातीला जेव्हा शहरामध्ये चोवीस बाय सात पाणी पुरवठा करण्याची योजना आणली, सगळं सगळ्यात पहिला प्रभाग कुठला निवडला तो तो यमुनानगरचा प्रभाग होता. अनेक राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी खाजगी दादांना सांगितलं, दादा आपण विरोधी पक्षाच्या सुलभाताईंच्या वॉर्डात चोवीस बाय सात करतो. दादा म्हणले, एकदा न उमेदवार कार्यकर्ता निवडून आला, नगरसेवक झाला, तो तो पक्षाचा राहत नाही, तो त्या जनतेचा असतो आणि म्हणून आपल्या विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा समान संधी दिली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका दादांनी सतत ठेवली. अनेक प्रसंग आहेत, अनेक आठवणी दादांविषयी आपल्या खूप गोष्टी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात दादांनी केलेल्या आहेत. अनेकाच्या सुखदुःखामध्ये दादा सहभागी झालेले आहेत. प्रत्येक वेळी काम करताना दादा नेहमी सांगायचे, मला कुठं हॉटेलात जेवायचं नाही, ते कार्यकर्त्याच्या घरी जेवणाची त्यांची मनापासून इच्छा. आणि त्याच्यामुळं त्यांची जी अटॅचमेंट होती प्रत्येक कुटुंबाशी, इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी दादा गेलेले आहेत कुठल्या ना कुठल्या निमित्ताने. आणि दादांनी हे जे काही जपलं ते पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आज भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतली की दादांच्या नावाने या ठिकाणी अजित सृष्टी उभी करायला निश्चितपणे ते केलं पाहिजे. अजित दादांचं या शहरासाठी फार मोठं योगदान आहे. पिंपरी-चिंचवड शहर आहे, दादा कुठेही गेलेत, कुठेही भाषण केलं खाजगीमध्ये, सगळ्यात पहिलं उदाहरण द्यायचे की पिंपरी-चिंचवड शहर मी कशा पद्धतीने विकसित केलं आहे. आणि म्हणून दादांच्या नावाने आपल्याला जे काही करणं शक्य आहे ते ते करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि दादांचा जो काही विचार होता, दादांचा जो काही विकासाचं विजन होतं, दादांना या शहराला आणखीन एक चांगल्या उंचीवर न्यायचं होतं, त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून इथून पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये काम करूया आणि हीच खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली ठरेल. मी माझ्या भोसरी ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या सगळ्या सगळ्यांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.